देवापाशी फूल मागितले तर बगीचा दिला, देवापाशी घर मागितले तर राजवाडा दिला, देवापाशी देव मागितला तर पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यासारखी राणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा दिला. अशा या न्यायवादी विचारवंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीस मी नतमस्तक करते. राजकारणाचे कधीही समाजकारण न करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणारे, परंतु आपल्या राष्ट्राविषयी उघडपणे भाष्य न करणाऱ्या युवकांविषयी चला तर मग आज बोलू काही. नमस्कार, बोलू बरेच काही या माध्यमाद्वारे मी स्पर्धक शरयू शरद कापडी या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपल्यासमोर विषय मांडत आहे युवा आणि राजकारण. तरुण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक तपस्वी, तेजस्वी, धगधगतं आणि सळसळतं रक्त उभं राहतं. त्यांच्यामध्ये लात मारेल तिथे पाणी काढण्याची ताकद असते. त्यांच्या डोळ्यातील नजरेमधून व तोंडातून निघणाऱ्या प्रत्येक शब्दाला ही एक शस्त्रासारखी धार असते आणि तो आहे आजचा तरुण. आज आपण मोठ्या गौरवाने म्हणतो की भारत हा तरुणांचा देश आहे, भारत हा युवकांचा देश आहे. पण अलीकडे टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये रंगून जाणाऱ्यांची तरुणाई तर दुसरीकडे त्याच तरुणाईच्या बळावर दोन हजार चोवीस हे महासत्ता होण्याचं स्वप्न पाहत असलेला आपला भारत देश. एकूणच देशाचं वर्तमान आणि देशाचं भवितव्य हे ज्या क्षेत्रामध्ये निश्चित केलं जातं त्या क्षेत्रामध्ये, त्या राजकारणामध्ये आणि त्या लोकशाहीमध्ये आजचा तरुण आहे तरी कोठे? चला तर मग अशाच या गंभीर विषयावर बोलण्यासाठी आज मी आपल्यासमोर उभी आहे. मित्रांनो, आजचा युवक हा उच्च शिक्षित आहे, सोशल मीडियाच्या अगदी जवळची पिढी आहे. आज आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये वयाच्या अठराव्या वर्षी मतदान करून राजकारणामध्ये सहभागी होता येत आहे. अगदी तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण या राजकारणामध्ये मोठे शौकीन दिसत आहेत आणि त्यामुळेच मला असे वाटते की या राजकारणामधील हे चाणक्य ओळखून आपली भवितव्य उद्याच्या पिढीमध्ये राखून ठेवण्यासाठी आजचा युवक हा महत्त्वाची भूमिका बजावणार हे त्या नेत्यांना माहीत असतं. म्हणूनच तर ते म्हणतात की इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा तुम नेता हो कल के, ये देश है तुम्हारा तुम नेता हो कल के. अशी सत्ताधारी ऐकून मग आश्वासनं आल्यावर हा युवा वर्ग आपोआपच त्या राजकारणाकडे खेचला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. कारण एकच, माझ्या राज्यातील रयतेला एक स्वतःचं हक्काचं राज्य स्थापन व्हावं. परंतु परंतु अलीकडचा नेता हा युवकांना मार्गदर्शनाखाली घेऊन मित्रमंडळ स्थापन करतोय, स्वतःच्या संघटना स्थापन करतोय आणि कारण एकच, माझं स्वतःचं राज्य स्थापन व्हावं. महोदय, राजकारणाच्या याच अशिक्षितपणामुळे आजच्या युवकाच्या हातात डिग्री आहे परंतु नोकरी नाही. आजच्या युवकांमधला युवक हा आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये उतरतोय खरा, पण चळवळ का झाली, कशासाठी झाली याचा काहीही अभ्यास केला जात नाही. आंदोलनाचे मुद्दे त्याला पटोत अथवा न पटोत, परंतु त्याच्याच हातात आहे झेंडे आणि त्याच्याच पाठीवर पडतायत पोलिसांचे दांडे. नेत्यांची मते त्याला पटोत अथवा न पटोत, परंतु मी मात्र सभेला गर्दी करणार. साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा, साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा, साहेबांचा दोस्त म्हणून पाठीवरती पडणारा हात आता हा कायमस्वरूपी असणार, अशी विचारधारणा आज युवकांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. पण मित्रांनो मित्रांनो पाठीवर पडणारी शाबासकीची थाप आणि पेकाटात पडणारी लात यामध्ये मात्र खूप थोडंसं अंतर आहे. हे तुम्ही कधी समजून घेणार? राजकारणाच्या याच रणधुमाळीमध्ये युवकांना थेट रिंगणामध्ये उतरण्याची संधी व त्यांच्यातील कौशल्य आणि धाडस जाणून घेण्याची जबाबदारी आज कुठलाही राजकीय पक्ष घेतो का? आजवरचा जर राष्ट्रीय इतिहास पाहिला तर ही घराणेशाही आहे की लोकशाही याचाच फरक अजून जनतेला कळालेला नाही. राजकीय पोळ्या भाजून घेणारे राजकीय नेते आज तरुणांच्या प्रयत्नांची देखील भांडवले करताना दिसत आहेत. उदाहरणार्थ धर्म, जात, प्रांत, भाषा, अनुदान, आरक्षण अशा विविध भावनिक विषयांवर या युवकांचे डोके भडकावून माती फोडण्याचा उपक्रम हा युवकांच्या हाती सोपवण्यात आला आहे आणि स्वतःला एक महान म्हणून घेत आहे. मराठीचा झेंडा या चित्रपटामध्ये एक सामान्य युवक कसा या राजकारणामध्ये वावरत गेला, कसा त्याचा वापर केला गेला याचे भीषण चित्र दाखवले आहे. तुम्ही अगदी जवळचंच उदाहरण पाहा ना, जर आपल्या गावामध्ये एखादी ग्रामपंचायतीची निवडणूक असेल व त्या ठिकाणी जर एखादा सुशिक्षित युवक जर समोर आला तर अरे राजा, हे आपलं काम नाही, आपल्यासारख्या गरिबाचं काम नाही, तू तुझ्या करिअरकडे लक्ष दे. राजकारण राजकारण म्हणजे फक्त पैशावाल्या बदमाशांचे अड्डे अशी नकारात्मक नकारात्मक भूमिका ज्यावेळेस समोर येते ना त्यावेळेस नाईलाजाने म्हणावेसे वाटते की क्षणाक्षणाला बदलतंय इथं सत्तेचं राज्य, की क्षणाक्षणाला बदलतंय इथं सत्तेचं राज्य, तरी माझी जनता बसली यांच्याकडे आस लावून. इथे सत्तेच्या सावेदारांना, सत्तेच्या दावेदारांना नाही कोणाचं सगळं सोयरं, तरी माझा शेतकरी दुष्काळानं हतबलतोय आणि नागरिक झालाय महागाईने त्रस्त. इथे प्रत्येकजण वाचतोय स्वतःचीच पोळी, इथे प्रत्येकजण वाचतोय स्वतःचीच पोळी आणि एक राजा दुसऱ्या राजाला तह देण्यासाठी खेळतोय बुद्धिबळाची खेळी, खेळतोय बुद्धिबळाची खेळी. महोदय, विषयाची दुसरी बाजू मांडताना मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आजचा राजकीय पक्ष हा जरी निराशवादी असला परंतु आजचा युवक हा मात्र आशावादी आहे. हे त्यांनी कसे बदल घडवून आणले हे आपणास पाहावयास मिळते. आणि याचे जर उत्तम उदाहरण सांगायचे झाले तर भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनामध्ये अण्णा हजारेंसोबत उतरलेला प्रचंड युवा वर्ग, त्याचप्रमाणे दिल्लीमध्ये झालेल्या निर्भया प्रकरणासंबंधी विद्यार्थ्यांचा झालेला आक्रोश. आणि यावरच एक थोर विचारवंत म्हणाले की राजकारण म्हणजे फक्त पैसा, फक्त भ्रष्टाचार, देशाची नामुष्की, देशाची बदनामी, जनतेचा पाठा नव्हे तर राजकारण, राजकारण म्हणजे देशाची ओळख, आशेचा एक नवीन किरण, बदलांचा नारा आणि देशाचा गौरव म्हणजे राजकारण होय. आज या गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये सर्व युवकांना हा एकच प्रश्न निर्माण झाला आहे, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती? तर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या मराठी चित्रपटामध्ये जेव्हा दिनकर भोसलेसारखा एखादा सामान्य तरुण या राजकारणामध्ये उतरतो तर म्हटलं जातं, ए साला भी उनमें से निकला. आणि यावरच ही दोन उदाहरणे विषयाला धरून बोलण्यासारखी आहे. त्याप्रमाणे मराठी माणसाने राजकारणात का यावे, कशासाठी यावे यासाठी ती पुरेशी आहे. शेवटी जाता जाता एवढंच बोलेल की आतून जरी तुटले मी तरी हळुवार बोलले मी, आतून जरी तुटले मी तरी हळुवार बोलले मी, विशेष काहीच नाही, विशेष काहीच नाही, फक्त व्यवहार बोलले मी. ठेचून काढू आपण हे सगळे साप, ठेचून काढू आपण हे सगळे साप आणि उद्याच्या जगाचा निर्धार बोलले मी, आणि उद्याच्या जगाचा निर्धार बोलले मी. धन्यवाद.